होऊ घातलेल्या या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ज्या सर्व उपस्थितांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहेत, असे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व व्यासपीठावर तोलामोलाचे मान्यवर, समोरील बसलेले माता भगिनी, पत्रकार मित्रांनो, खरं तर या ठिकाणी आम्हाला थोडा वेळ बोलण्याची संधी दिली, त्या अनुषंगाने मला सांगायचं आहे की या मतदारसंघामध्ये, या पाचोरा Bhadgaon मतदारसंघामध्ये Republican Party of India Athawale गटाची जरी युती भारतीय जनता पार्टीसोबत जरी असली तरी या स्थानिक पातळीवर Republican Party of India Athawale गटाचा जाहीर पाठिंबा या शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना या ठिकाणी आपण दिलेला आहे. खरं तर मित्रांनो, आपण बघितलं असेल गेल्या दहा वर्षापूर्वीचा Bhadgaon आणि आत्ताचा Bhadgaon याच्यात काय तफावत दिसून येते. खरं तर मागच्या कालखंडामध्ये जो विकास आप्पासाहेबांनी केला आणि त्या विकासाच्या मुद्द्यावर हे सर्व उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. सर्व उमेदवार आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे आहेत. सर्व उमेदवार सुशिक्षित आहेत. आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुद्धा या ठिकाणी चांगलं त्यांचं प्राबल्य आहे. त्यांचं सामाजिक, राजकीय सर्वत्र त्यांचा मोठा परिवार आहे. त्यांच्यासोबतचे सर्व शिलेदार हे एका ताकदीने या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. खरं तर मित्रांनो, विरोधकांना सांगायला जागा नाही. ते सांगतात की आमदार महोदयांनी काय विकास केलेला आहे, तर तो विकास आपल्याला या उपस्थित असलेल्या जनतेच्या जनसमुदायावरून दिसून येत आहे. मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की येत्या या दोन तारखेला आपलं अमूल्य बहुमत देऊन मतदानाच्या रूपाने आपण सर्व उमेदवार, नगराध्यक्ष सह सर्व उमेदवार यांना आशीर्वाद रूपाने आपण मतदान करावं, एवढे या निमित्ताने आपला आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.